हॅलो, यानंतर मनोगत व्यक्त कर.
थांब रे बाबा, तू जरा थांब ना आता. हर्षवर्धन पाटील बोलतो हे सगळ्याला माहिती, सांगायची गरज आहे का? माझी ओळख आहे ना? मग टाळ्या वाजवा एकदा. आजच्या या निमगाव केतकी येथे विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपली आज या ठिकाणी जाहीर सभा होते. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं आगमन झालेलं आहे. ते अवघ्या पाच मिनिटाच्या आत ते आपल्या व्यासपीठावरती येणार आहेत आणि म्हणून अनेक वक्त्यांना बोलायचं होतं. मी सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण ते आल्यानंतर ते लगेच भाषण करून त्यांना पुन्हा सासवडला सभेला जायचंय आणि सहा वाजायच्या आत हेलिकॉप्टर परत टेकअप होत नाही. ही अडचण सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी समजून घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. आदरणीय व्यासपीठ आणि एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले सर्व इंदापूर तालुक्यातील सर्व खानदानी तत्वनिष्ठ निष्ठेने काम करणारी, कुठल्याही मलिदा गँगला बळी न पडणारी आणि कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ न साधण्याच्या भूमिकेमध्ये असलेली या इंदापूर तालुक्यातली ह्या परिसरातला स्वाभिमानी मतदार जो माझ्या समोर बसलेला आहे, मी नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. निमगाव गावामध्ये अनेक वेळा सभा झाल्या, पण सभा घ्यायची म्हणलं की आम्हाला दहा वेळा फोन करावा लागायचा नेत्यांना गावातल्या. ते म्हणायचे अजून मी अर्ध्या तासाने निमगावमध्ये पोचतोय. कोण म्हणायचं मी बँकेच्या ऑफिसमध्ये बसलोय, कोण म्हणायचं मी पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये बसलोय. आणि मग आम्ही इथं सभेला जरी आलो तर माणसंच नसायची. पण आज मात्र चित्र असं आहे की स्वार्थी माणसं आपल्याला सोडून गेल्यानंतर या भागातला सामान्य माणूस आज ज्या ताकदीने आमच्या मागे उभा राहिलेला आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत.
मित्रांनो, वीस तारखेला आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीचं आपल्याला मतदान करायचं आहे. ही निवडणूक ऐतिहासिक आहे. ही निवडणूक दूरगामी परिणाम करणारी आहे. ही निवडणूक या तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्मांना दिशा देणारी आहे. आणि ही निवडणूक या इंदापूर तालुक्याचा भ्रष्टाचार मुक्त करणारी मित्रांनो ही उद्याची निवडणूक आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा, या राज्यामधली महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार आपल्याला ह्या विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. आणि त्याची विनंती करण्याकरता आज डॉक्टर खासदार अमोल कोल्हे साहेब वेळ नसताना सुद्धा आज तुमच्या समोर तुम्हाला मत मागण्यासाठी आज या ठिकाणी येत आहे. मागच्या आठ दहा दिवसामध्ये काय ठराविक लोकांना आम्ही माझ्या राजकीय जीवनामध्ये पद दिली, अधिकार दिला, मान सन्मान दिला, समाजामध्ये आम्ही त्यांना मोठेपणा दिला. दोन अधिक दोन चार करण्याची बेरीज सुद्धा त्यांना येत नव्हती. त्यांना पाचशे कोटीच्या बँकेचं चेअरमन केलं. जिल्हा परिषदचं तिकीट दिल्यानंतर सही कुठं करायची फॉर्मवर ही सुद्धा आम्हाला शिकवावं लागली. आणि आज ही माणसं मला सोडून गेली, आपल्या पक्षाला सोडून गेली. सांगा बरं, काय माझा दोष आहे?